मी बाबरी मस्जिद मी स्वतः पाडली आणि मी जेलमध्ये गेलो. अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाला मी केव्हाच मतदान करणार नाही आणि मुस्लिम समाज यांना कधीच त्यांच्या पाठीमागे थांबणार नाही.
आज kandhar येथे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे आयकॉन युवा नेते आदरणीय sujat ambedkar यांची kandhar येथे भव्य सभा झाली आणि या सभेला संबोधित केल्याच्या नंतर या ठिकाणी मतदार राजा अंतर्मनातून जागृत झालेला आहे आणि या जागृत स्थितीमध्ये आपली प्रतिक्रिया या ठिकाणी देण्यासाठी मी या मतदार राजाला या ठिकाणी मी विनंती करतोय, आपण या ठिकाणी या ठिक या सभेतून काय घेऊन जाणार आहात आणि ही सभा तुम्हाला तुमच्या अंतर्मनाला काय काय म्हणून गेली हे या ठिकाणी आपण बोलायचं.
मध्ये एक जंगी जाहीर जी सभा झाली, जे लोकांचा जनसमुदाय इथे जमला होता ते प्रस्थापितांना पाचशे हजार रुपये देऊन सुद्धा कधी जमणार नाही. आणि जे आर आज आर एस एसचा जे पिट्टू kandhar लोह्यात महाविकास महायुती महाविकास आघाडीचा झेंडा घेऊन येत आहे त्यांना हे मुस्लिम समाज कधीच एक्सेप्ट करणार नाही. कारण त्यांना स्वतः स्टेटमेंट दिली, जजमेंट दिलेलं आहे की एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जी आमची बाबरी मस्जिद, जी आमची अस्मिता आहे मुस्लिम समाजाची, ज्यांनी पाडली त्या माणसांनी स्वतः म्हणत आहे मी की एकोणीसशे एकोणीसशे ब्याण्णवला मी बाबरी मस्जिद मी स्वतः पाडली आणि मी जेलमध्ये गेलो. अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाला मी केव्हाच मतदान करणार नाही आणि मुस्लिम समाज यांना कधीच त्यांच्या पाठीमागे थांबणार नाही, एवढं मी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने गवाही देतो. आणि या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीचा शंभर टक्के kandhar लोह्यातून विजय होईल, यात कोणतीच शंका नाही व कुठलीच शंका नाही. आणि शिवाभाऊ हे तेवीस तारखेला नव्हे तर वीस तारखेलाच आमदार झाले असे मी घोषित करतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय विचार पेटवणार आहात विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून?
वंचित बहुजन आघाडीचे यूथ आयकॉन आदरणीय सुजात साहेब आंबेडकर हे आज kandhar येथे वंचित बहुजन आघाडीच्या आणि शिवाभाऊच्या कट्टर समर्थकांना आज त्यांनी संबोधित केलेले आहे. त्यासोबत त्यांनी आज मी आहे लिंगायत समाजामधून येतो, तर आज सुजात साहेबांनी आम्हाला लिंगायत समाजाला सुद्धा एक आव्हान करून दिले, कारण का आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी शिवाभाऊ नरंगले यांना दुसऱ्यांदा इथं लोहा kandhar विधानसभेमध्ये मतदारसंघामध्ये उमेदवारी देऊन दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे. एक सामान्य घराण्यातील एक मत उमेदवार, ज्याच्या घरामध्ये ज्याच्या घरामध्ये फक्त कार्यकर्ता तोच आहे आणि त्याचे परिवार, तर त्या रस्त्यावरच्या एका कार्यकर्त्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आज लिंगायत समाजाला उमेदवारी देऊन आज खूप काही मोठं देणगी दिलेली आहे. आणि सोबतच वंचित बहुजन आघाडीचे कट्टर समर्थक म्हणून असे एक पंचवीस हजार ते तीस हजार मतदान सोबतच त्यांना बी फॉर्म सोबत दिलेले आहेत. तर माझं सर्व एक लिंगायत बांधवांना आव्हान आहे, तर अभी नाही तो कभी नाही. यावेळेस जर शिवाभाऊचा जर विजय
ओके, धन्यवाद.
kandhar लोहा विधानसभामध्ये मुस्लिम समाज हा भाऊच्या पाठीमागं सक्षम राहणार आहे आणि त्या अडीअडचणीचा माणूस आहे. गोरगरिबांची कामं अर्ध्या रात्री असू द्या शिवाभाऊकडून होत आहेत. मुस्लिम समाज यावेळेस शिवाभाऊसोबत शंभर टक्के राहणार आहेत.
या ठिकाणी मुस्लिम प्रतिनिधी या ठिकाणी मतदार बांधव या ठिकाणी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त, त्याविषयी आपल्याला या ठिकाणी काय वाटते?
त्यांनी जे सांगितलं आहे ते इथं बंडखोर जे बसलेले आहेत की बाबा आम्हाला बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे हे सांगून मत मत मिळवण्याचे केवळ आणि केवळ बौद्धांचेच, ते बौद्ध आणि वंजारी समाज या दोनच समाजाचे मतं डिवाइड करण्यासाठी त्यांना बसवण्यात आलेलं आहे आणि त्यांना ह्याच्यावर जास्त भर दिला आहे. त्याच्यामुळे त्यांना हाणून पाडण्यासाठी त्याचा विकेट पाडण्या.
विराट सभा घेतलेली आहे आणि इथल्या प्रस्थापित व अ, इ- इथल्या जे अ, मतदार बांधव आहेत त्यांना आपण काय आवाहन करणार आहेत?
आज आपण बघितलं असेल या ठिकाणी विराट असा जनसमुदाय सर्व जाती धर्मातला या ठिकाणी जमलेला होता. वंचित बहुजन आघाडीचे आयकॉन तथा युवा नेते sujat ambedkar साहेबांनी या ठिकाणी इथल्या सभेला संबोधित केलेला आहे. आणि ही जो जमू समुदाय होता हा काही रोजाना हजेरीनं आणलेला समुदाय जनसमुदाय नव्हता. या मतदारसंघामध्ये एकमेव सभा या वंचित बहुजन आघाडीच्या अशा होत आहेत की जिथं माणसं रोजाना आणल्या जात नाहीत, स्व इच्छेनं स्व स्वतःच्या मनानं या ठिकाणी आलेली ही माणसं होती आणि प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. आदरणीय सुजात साहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जे काही मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही अपक्ष उमेदवार करत आहेत त्याच्या बाबतीतही रोखठोक भूमिका या ठिकाणी सुजात साहेब आंबेडकरांनी मांडलेली आहे. आम्ही कुठल्याही मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी आम्ही देत नाही. आमचा उमेदवार हा शिवा नरंगले आहे आणि शिवा नरंगलेला या ठिकाणी विजय करा असंही आवाहन केलेलं आहे. या ठिकाणच्या मुस्लिम समाज बांधवांनाही सुजात साहेब आंबेडकरांनी आवाहन केलेलं आहे. इथल्या बौद्ध समाजाला केलं आहे, इथल्या लिंगायत समाजाला केलेलं आहे, समस्त ओबीसी समाजाला या ठिकाणी सुजात साहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की आपण वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहावं आणि या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विजयी करावा.
आपल्याला या ठिकाणी आवाहन कोणाचं वाटत आहे का?
मला कोणाचं आव्हान बिलकुल काही वाटत नाही, कारण त्यांचं त्यांचंच आव्हान आहे, माझ्या समोर कोणाचंही आव्हान नाही. माझ्या पाठीमागे या ठिकाणची जनता आहे आणि ही जनता येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने मला विजयी करणार आहे.
विकास कामांबद्दल या ठिकाणी काय सांगणार आहेत आपण? भविष्यात आमदार आमदार जर झालात?
मी कार्यकर्ता म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी काम करतो. या ठिकाणच्या सग सर्व अडचणीच्या बाबतीत या ठिकाणी मला परिपूर्ण माहिती आहे. अनेक वाडी तांड्याला रस्ते नाही आहेत, या ठिकाणी व्यापार पेठ बंद पडण्याच्या मार्गावर आलेला आहे, कुठलाही कारखाना नाही. खरं तर एम I D C आहे, आपल्याकडे पाण्याची सुविधा आहे, पण कुठल्याही लोकप्रतिनिधीला या ठिकाणी एखादा कारखाना उभा करावा, इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळावं असं वाटत नाही. पण पुन्हा मुंबईला गेलेल्या माणसाला कंपनीमध्ये लावायचं आणि त्याची दोन हजार तीन हजार रुपये दलाली खायची, एवढंच इथल्या लोकप्रतिनिधीला माहीत आहे.
इथल्या मतदारसंघातील मतदार बांधवांना आपण काय आवाहन करणार आहे?
मी इथल्या सर्व मतदारांना विनंती करतो की आपण धनदांडग्या लोकांना सातत्यानं जे काही पाच सहा कुटुंब आहेत यांनाच या ठिकाणी मतदारसंघामध्ये आपण निवडून दिलेला आहे. कधीतरी सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी आपण आमदार म्हणून संधी द्यावी अशी विनंती या निवडणुकीच्या माध्यमातून करतो.